बाकी पगार किती घेतलाय? गोड गोड बोलून गुंडाळलेलं दिसतोय. काम करे मुर्गा आणि अंडा खाय फकीर, अशी गत झाली माझी. काम करतोय, माझ्या the best लेवलला जाऊन करतोय, रिझल्ट पण येतात, पण हे रिझल्टचं श्रेय दुसरं कोणीतरी माझ्या न कळत राम सरांच्या समोर जाऊन घेतं, साकोरे सरांच्या समोर जाऊन घेतं.
मग असं मंगलम मध्ये असं वेगळं काय आहे की जे पैसे कमवत नाहीत, पण मग काय कमवतात काय नेमकं?
आज जे आम्ही जे स्किट केलेलं आहे त्याच्यामधून कंपनीमध्ये नवीन आलेल्या एम्प्लॉईला जुन्या एम्प्लॉय एम्प्लॉईनी जर निगेटिव्ह फीडबॅक दिला तर त्याचा इम्पॅक्ट त्याच्यावरती काय होतो, आणि जर पॉझिटिव्ह फीडबॅक दिला आणि कंपनीचं कल्चरशी त्याला अलाईन करण्यासाठी ऑनेस्टली जर त्या- त्याच्यासोबत इंटरॅक्शन केलं तर काय अ, दोन्हीमध्ये फरक पडतो हे या स्किटमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट एम्प्लॉईचं भविष्य कसं बदलू शकतो आणि एक निगेटिव्ह इम्पॅक्टमुळे काय लॉस होऊ शकतो स्किटमधून दाखवण्याचा प्रयत्न केला, तर सर्वांनी ते अवश्य बघा.
मंगलम नमस्ते. आज आपल्याकडे नवीन एम्प्लॉई जॉईन झालेले आहेत. त्यांचं नाव आहे बाबासाहेब हिंपारगेकर सर. त्यांचा कॉन्ट्रॅक्टिंग मधला चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे जुन्या कंपनीचा आणि ते आपल्या इथे आज त्यांचं इंडक्शन झालेलं आहे आणि उद्यापासनं, आज उशीर झालेला आहे तर इंडक्शनला उशीर झाला, उद्यापासनं सकाळपासनं ते कॉन्ट्रॅक्ट टीमला जॉईन करतायत पाटील मॅम सोबत. धन्यवाद.
Thank you Vijay sir. मला मंगलमध्ये जॉईन करून खूपच चांगलं वाटतंय. अ, इथं आल्याबरोबर अ, जी काय मला ट्रीटमेंट भेटली इंटरव्ह्यूपासून ते इंडक्शनपर्यंत, अ, त्याबद्दल मला खूप चांगलं वाटलं. त्याचबरोबर मला इथं आल्याच्या नंतर अ, ते मंगलम टीका मी कुठं बघितलं नाही, फक्त रक्षाबंधन, दीपावली आणि बड्डे याच्या व्यतिरिक्त फक्त कंपनीमध्ये आपलं बघितलं मंगलममध्ये की कुणाच तरी टीका लावून आपण त्याचं ऑप्शन करतो आणि त्याला कंपनीमध्ये आपण अ, सामावून घेतो. तर हे खूप मला छान वाटलं आणि मी पण कंपनीसोबत काम करायला खूप उत्सुक आहे. सर thank you मला तुम्ही संधी दिल्याबद्दल.
One day later.
आपण
सर मंगलम नमस्ते, मी बाबासाहेब.
मंगलम नमस्ते. वा वा, पहिल्या दिवशीच मंगलम नमस्ते.
हा सर, ते कालच शिकवलं ना, ते मला कालच शिकवलं ना सर. काल आलो तेव्हापासून सगळीकडे मंगलम नमस्ते, मंगलम नमस्ते चालू.
बॅक काढा, बॅक काढा, बॅक.
त्याच्यामुळे मला ते मंगलम नमस्ते करायला पण चांगलं वाटतं.
अच्छा अच्छा, काल मी सुट्टीवर होतो ना.
हो.
हा, ते काय दररोजचं काम वैताग, जरा म्हणलं एक दिवस सुट्टी घेऊ, गावाकडे जाऊन येऊ म्हणून काल मी बघितलं तुमचा व्हिडिओ.
हां
आज जरा समोरासमोर भेटावं म्हणलं. काय नाव म्हणले आपलं साहेब?
सर बाबासाहेब.
मी ज्ञानेश्वर.
बरं बरं सर.
हा, सगळे माऊली म्हणतात, <laughs> नाव ज्ञानेश्वरांचं आहे ना, त्याच्यामुळे जरा पॉलिश मारायचं, बाकी काय.
बरं.
बाकी पगार किती घेतलाय?
पगार सर तीस टक्के वाढवलं सर, पन्नास.
पन्नास हजार.
हां सर, पन्नास दिले.
गोड गोड बोलून गुंडाळलेलं दिसतोय.
काय म्हणजे समजलं नाही.
काय नाही हो, मला आपल्या साहेबांची आठवण झाली, बाकी काही नाही.
हा
तुम्हाला सांगतो, तुमच्या अगोदर
हा
मी आता भरपूर साहेब बघितले.
हा
ए, माझं कामच ते आहे. आता दर चार महिन्याला नवीन एक बघत असतो.
हा
तुमच्या अगोदर जो साहेब होता का नाही, त्यांना नव्वद हजार पगार होता.
हा हा किती?
नव्वद हजार.
आणि मला त्याच्या जागेवर
निम्म्यावर घेतलंय तुम्हाला. पण कामाचं होतं बरं का बिचारा, पगाराचं सोडा, पण चांगला माणूस होता कामाचं, पण सोडून गेला आपल्याला.
हा का
चांगली माणसं राहत नाहीत ते मग खरं आहे. जास्त दिवस आ
का सोडून गेला सर? का सोडून गेला? एवढं चांगलं होतं तर.
नाही, कसं कारण वेगळे वेगळे असतात, प्रत्येकाचं कारण वेगळं असतं. पण बेसिक कारण काय आहे, लोड जास्त.
कामाचा लोड जास्त.
हम्म. आता कसं आहे, तुम्ही आपल्या डिपार्टमेंटमध्ये आले म्हणून सांगतोय, बाकीची लोक कसं आहे, मिर्च मसाला करायची कामं करतात.
हा हा हा
आता तुम्ही आपल्या टेबलला टेबल एकत्र असणार आहे आणि खाणं पिणं दररोजचं आपलं एकत्र असणार, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला, उगं म्हणू नका कुणाला.
हो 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 हा नाही
आधीच माझ्या नावाने बोंबाबोंब असते दर चार महिन्यात. मागच्या चार महिन्यात काही नाही, आताही नवीन होईल अजून.
हा नाही नाही सर, मी काय बोलणार.
काय झालं माहिती का, साईटवर नाहीत लेबर. आता लेबर का नाही तर कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर नाही. अडचणी बघा, एक दुसऱ्यावर कशा अडचणी आहे. आता तो बोंबलतोय इंजिनियर का, तर त्याचं टार्गेट अचीव होत नाही, आणि त्याला ओढतोय प्रोजेक्ट मॅनेजर.
हा
ह्या दोघांच्या अडचणी एकच, कॉन्ट्रॅक्टर परफॉर्म करत नाही. मग ह्या सगळ्यांचा फोन आम्हाला हेड ऑफिसमध्ये फोन करून इंजिनियरचा त्रास, हे सगळे त्रास आहेत.
हा हा
आणि दुसरं त्याच्यात कमी म्हणून लेबर नाही, त्याच्यामुळं टार्गेट होत नाही.
हा बरोबर.
टार्गेट न झाल्यामुळं अचिव्हमेंट होत नाही.
हा
अचिव्हमेंट न झाल्यामुळं आम्हाला फोन येतात. पण आमच्या अडचणी त्याच्यात काही कमी नाहीत.
अरे मग सर, मग एच ओ डी कसे आहेत मग? एवढं जर आहे तुम्हीच बघता म्हणजे एच ओ डी ते कसे आहेत?
त्याचं नका नाव काढू.
का हो सर, काय
फालतू माणूस आहे ती एकदम. काय उठले का तुम्ही? बस बस. काय आहे जरा
नाही, आताच भीती वाटायला लागली मला.
तसं कसं आहे माहितीये का, आता ते काय भावनावर मला कंट्रोल नाही झाला म्हणून म्हटलं तुम्हाला. बाकी काय काय झालं तुम्हाला सांगतो, ते के आर ए शंभर टक्के करण्याच्या नादात ना वाट लागली माझी सगळी.
हा हा
सकाळी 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 नऊ वाजता माझा फोन चालू होतोय, संध्याकाळी मी बंद करूनच झोपतोय तेव्हा ते बंद होतोय.
हां,
बर, दिवसभर काम, फोन चालू आहे म्हणजे काम बाजूला ठेवता येत नाही ना.
हो बरोबर.
दिवसभर काम करायचं, ह्याचा फॉलो घे, त्याचा फॉलो घे, ह्याला फोन कर, त्या साहेबाला सांग, ह्याचा अटॅचमेंट कर, त्याची वर्क ऑर्डर दे, ह्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर.
हां हां
बर, एवढं सॉल्व्ह करून ज्या वेळेला ते साहेबांसमोर प्रेझेंट करायचं असतंय, रा- राम सरांसमोर, साकोरे सरांसमोर, हे आमचं साहेब जाऊन तिथं श्रेय घेऊन मोकळं.
हां हां, म्हणजे तुम्हाला काहीच नाही का त्याच्यात?
काम करे मुर्गा आणि अंडा खाय फकीर, अशी गत झाली माझी.
हां, अहो, मी तर कंपनीविषयी खूप चांगलं चांगलं ऐकलं होतं सर, हे काय मला काय समजलं नाही.
नाही, चांगलंच आहे की, चांगलंच आहे हो.
अहो सर, अहो ह्या ह्या जॉबच्या भरोशावर माझं लग्न ठरत नव्हतं. मी गावाकडे मुलगी बघायला सांगितलेली आहे, आता तुम्ही मला असं सांगताय. आता मला थोडंसं डाऊट यायला लागलेलं आहे की काम करू का नको. मी काम करतो सर, तुम्ही एवढं मला आज पहिलाच दिवस आहे आणि आल्याबरोबर मला सांगितलं. मी एक काम करतो सर, मला पहिल्या कंपनी माझी डीजे नावाची कंपनी होती, डीजे कंपनी होती.
हम्म. डीजे मध्ये होते? अहो, एक नंबर कंपनी ती.
तिथं तिथं मला ना वीस टक्के ऑफर ऑलरेडी आलेली होती, तरी पण मी काय म्हणलं, ही कंपनी चांगली आहे, ऐकलं होतं ना, म्हणून मी इकडे आलेलो.
हा हा
पण तुम्ही सांगताय तर आता मला ते काहीतरी वेगळं वाटायला लागलंय. मी एक काम करतो सर, मी आता काय करतो, मी मी हाफडे घेतो, एच आरला सांगतो म्हणजे आजी वारली,
हा हा आजी नक्की वार आहे ना?
ती वारली तर पंधरा वर्षापूर्वी,
हा, मग काय अडचण नाही.
आणि हप्ते घेतो आणि गावात हा
आजी आजोबा ह्याच्यासाठीच असते आपली काय.
आणि गावाकडे मी सांगतो त्यांना की गावाकडे मला जायचं अर्जंट, आणि आपण एक काम करू, आपण संध्याकाळी हॉटेलला भेटू.
हा हा, हे जमलं. मग आपलं येस येस ओके गुड.
ठीक आहे सर, हा मी जातो एच आरकडे.
आणि मला नंबर देऊन ठेवा याच्याचा डीजे वाल्या.
हा सर.
काय सांगायचं, अवघड झाली सगळा विषय. नवीन लोकांना मागेल त्याच्या दहा पट, वीस पट, पन्नास पट पगारी देतात. आम्ही पगार मागितलं की म्हणते काय काम करतोय. आणि साहेबाकडे जावं सुट्टी मागायला तर तो म्हणतोय तुझं काय काम बाई, तुझं काम कोण करणार सुट्टी घेतल्यावर. असा अवघड झाला विषय सगळा. चला, ही गुड न्यूज एच आर साहेबाला सांगा पाहिजे. हॅलो विजय सर, मंगलम नमस्ते.
मंगल नमस्ते ज्ञानेश्वर, बोला.
येस येस सर, एक महत्वाचं काम आहे तुम्हाला सांगायचं. अपडेट, आजची अपडेट अशी आहे सर, मगाशी नवीन जॉईनिंग आलं होतं सर आपल्याकडं, बाबासाहेब काहीतरी मला आडनाव म्हणाले ते. तो एम्प्लॉय फ्रॉड आहे हो साहेब.
हो का?
हा, आता मी तुम्हाला सांगतो बघा, आत्ताच दहा मिनिटापूर्वी तो इथं माझ्यासमोर बसला होता बोलत.
कसं काय?
मी सगळं बॅकग्राऊंड त्याची हिस्ट्री काढली, मागच्या दोन चार महिने दोन चार कंपन्यात कुठं होता, काय केलं काय. तो साहेब फक्त आपल्याकडे बघायला आला होता.
हो का?
हा, म्हणजे कसं आहे काय वातावरण, आपण टिकतोय न टिकतोय, जुनी लोक कशी आहे काय. पण ते सॅलरीच्या चक्करमध्ये दिसत होता मला.
हो का?
हा, आणि तो टिकायच्या मूडमध्ये अजिबात नाही.
बर.
आता मला कारण पण सांगितलंय, दुपारनंतर तो जाणार आहे साहेब हाफडे घेऊन, काहीतरी व्हॅलिड कारण घेऊन येईल तुमच्याकडं.
हो हो का?
हो. नाही, आता कसं आहे, आम्ही जुनी लोक आहे कंपनीची, आम्ही काळजी करणार आहे तर कोण करणार आहे? सांगायला लागतंय सगळं, अपडेट ठेवायला लागतंय.
मी केबिनमध्येच आहे, आला की भेटेल मी त्यांना.
हा, येस सर. हो हो, चालेल, ठेवू सर? हा, मंगलम, नमस्ते.
हो, कामावर लक्ष, कामावर लक्ष दे.
हो, Okay.
A few moments later.
नाही सर, आत्ता मला गावाकडून फोन आला होता आणि माझी आजी वारली आहे आणि तिकडं कोल्हापूरला गाव आहे माझं, पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे.
हां, बर. हम्म, हम्म.
तर सर मला थोडं लवकर निघायला लागेल आणि मग नंतर मी तुम्हाला कळवतोच काय असेल ते परिस्थिती.
तुम्हाला दहा मिनिट वेळ असेल तर आपण ओपनली जरा चर्चा करू. मला जरा बोलायचं आहे तुमच्याशी, दहाच मिनिट द्या, फक्त दहा मिनिट द्या आणि बसा जरा निवांत बसा.
अं, ठीक आहे सर. काय?
मी दोन मिनिटात तुम्हाला ब्रीफ करतो जरा मला काय बोलायचं तुमच्याशी.
हां सर, बोला ना.
हां, मी तुम्हाला इंडक्शनमध्ये सगळी माहिती सांगितली होती कंपनीबद्दल.
हां सर, थोडी कळाली, थोडी नाही कळाली.
हां, पहिल्या दिवशी जास्त कळत नाही ना, हां, मी थोडंसं अजून ब्रीफ करतो तुम्हाला त्याबाबत.
हां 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 हां
आपली कंपनी आहे दहा वर्षापासून या इंडस्ट्रीमध्ये काम करते.
हो हो
आपली कंपनीची सुरुवात झालेली दोन एम्प्लॉईपासून आणि आज झाले आहेत आपले जवळपास दोनशे प्लस एम्प्लॉई या दहा वर्षात.
हो
किती? दोनशे Plus employee.
दोनशे प्लस.
आणि रिसेंटली याच एम्प्लॉईनी आपल्याला जे काही ग्रेट प्लेस टू वर्कचं सर्टिफिकेशन मिळतं का, त्या रिव्ह्यूमध्ये जे रेटिंग दिलं ना ते नाईन्टी प्लस आहे आणि त्याचमुळे आपल्याला ग्रेट प्लेस टू वर्कमध्ये रिअल इस्टेटमधल्या दोन कंपन्यांमधली Mangalam Landmark ही एक कंपनी आहे.
हां हां ते लिहिलं आहे वरती. हां. ओके.
ही एक अचिव्हमेंट आहे कंपनीची गेल्या दहा वर्षातली मोठी.
ओके.
आणि आपलं एक मिशन आहे इंडस्ट्री ट्रान्सफॉर्मेशन्स.
हां हां
आपण फक्त पैशासाठी काम करत नाहीत, आपण एक प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन नाही आहे.
मग सर काय नेमकं जर आता मी तर मार्केटमध्ये बघितलं की सगळे जेवढे बिल्डर आहेत, रिअल इस्टेट कंपन्या फक्त पैसे कमवण्यासाठी सगळे काम करतात. मग असं मंगलममध्ये असं वेगळं काय आहे की जे पैसे कमवत नाही, पण मग काय कमवतात काय नेमकं?
आपण आपल्या कोर व्हॅल्यूज आणि पर्पजसाठी काम करतो. आपल्या कंपनीचे दोन्ही लीडर जे आहेत ना, राम सर आणि सुभाष सर, त्यांचं एक समाजाप्रती मोठं कमिटमेंट आहे.
हम्म.
ज्या समाजाने आपण जन्मलो, वावरलो, मोठे झालो, ज्या समाजाने आपल्याला मोठं केलंय त्या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो म्हणून. आणि याच उदात्त विचाराने ही कंपनी गेली दहा वर्ष मोठी झाली आणि आज डौलानं उभी आहे आपल्या पुण्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि मग सर, एक कंपनी नेमकं असं काय काम करते?
कंपनी काम करते, आपण जसं बोललो की प्रॉफिट मेकिंग कंपनी नाही आहे ना, आपण स्मार्ट प्राईसमध्ये लोकांना लिव्हेबल, लक्झरियस आणि ड्युरेबल होम्स देतो.
हम्म.
कारण आपलं ते पर्पज आहे, मिशन आहे की लोकांना योग्य किमतीत चांगली घरं मिळावेत. त्यासाठी आपल्याकडे ड्युरेबल होमसाठी आपल्याकडे सेफ्टी क्वालिटी डिपार्टमेंट सेपरेट आहे, ते सगळ्या गोष्टी मॉनिटर करतं.
ओके.
ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याकडे बॅकअप आहे, सपोर्ट आहे आणि आपली दोनशे प्लस एम्प्लॉई याच सगळ्या सपोर्ट सिस्टममुळं ग्रो होताना आम्ही पाहतो आहोत. काही लोक जे जॉईन झाले होते दहा वर्षापूर्वी, महेश सर आहेत, अतुल सर आहेत, ते ज्युनियर लेवलपासून आज मॅनेजर झाले. हे याच सपोर्टमुळं आणि याच कल्चरमुळं की आपल्याला सगळ्या गोष्टीचा सपोर्ट मिळतो आणि एम्प्लॉईला इथे ग्रो होण्याची समान संधी मिळते कंपनीसोबत.
हो का? मग सर, तुम्ही मला आता एवढं कंपनीबद्दल सांगितलं, मग इथं ते इन्क्रीमेंट वगैरे असं सगळ्या गोष्टी असतील ना?
हे झालं कंपनीबद्दल. मला वाटलंच तुम्ही हा प्रश्न विचारला की माझ्या ग्रोथचं काय.
कारण आता तुम्ही असं सांगताय, मी तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी जरा स्पष्ट बोलतो, जरा वेगळं ऐकलं होतं, पण तुम्ही मला वेगळं सांगताय काहीतरी.
येस येस मला माहिती आहे की तुम्ही कोणाचं ऐकलं, कोणा शेजारी बसलंय, मला मी जाणून आहे त्या गोष्टी, पण माझं थोडंसं ऐका तुम्ही.
ओके.
आपण ना सगळ्या गोष्टीचं सपोर्ट सिस्टीमचं रिव्ह्यू घेतो, आपल्या प्रत्येक लीडरचा आपण रिव्ह्यू घेतो. तुम्हाला मी काल एक स्मार्ट बुक दिलं होतं.
हां सर, ते पण काय समजलं नाही सर मला जास्त सगळं ते पॉईंट.
येस, पहिल्या दिवशी जास्त समजत नाही ते, जसं जसं तुम्ही यूज you use to all या गोष्टींना, आपल्या कल्चरला, तुम्हाला त्या गोष्टी कळतात.
हां हां.
त्यामध्ये डावीकडे तुम्ही बघाल ना तर तुमचं पर्सनल गोलचं तुम्हाला गोल सेट करायचं आहे.
हो.
तुमचं फिजिकल गोल काय आहे, हेल्थ वाईज गोल काय आहे, तुमचे ॲडव्हेंचरस गोल काय आहे, तुमचे फॅमिलीसाठी गोल काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यात जॉट डाऊन करायच्या. दुसरीकडे आहे तुम्हाला तुमचं प्रोफेशनल काय आहे, प्रोफेशनल गोल काय, आणि आपण प्रोफेशनल टार्गेट्स आपले सगळे इयरली, क्वार्टरली आणि मंथली ब्रेक केलेले असतात.
ओके.
आणि या सगळ्या गोष्टींचं, तुमच्या अचिव्हमेंटचं तुमची एच ओ डी प्रत्येक मंथली मिटिंगला रिव्ह्यू करतात, साइन ऑफ करतात आणि मला आमच्या एच आर टीमला ते मेल करतात.
हो का? हां.
आणि त्या सगळ्या अचिव्हमेंटचं, त्या के आर एच म्हणतो आपण त्याला, त्या के आर एचचा आम्ही डिजिटल रेकॉर्ड ठेवतो. प्रत्येक वर्षी आम्ही त्याच्यातनं तुमचं पर्सेंटेज घेतो आणि त्याच बेसिसवरती तुमचं आम्ही इन्क्रीमेंट करतो, तेही पारदर्शक पद्धतीनं.
म्हणजे सर, इथे असं काहीच वेगळं काही बघितलं जात नाही, म्हणजे कोण जवळचा दूरचा हा फेवर.
अजिबात नाही, सर्वांना ग्रो करण्याच्या समान संधी मंगलममध्ये आहेत. आपण प्रत्येकाचं ट्रान्सपरंट इन्क्रीमेंट करतो ओनली परफॉर्मन्स बेसिसवरती.
सर, अं, माझ्या आता खरोखरच डोळे उघडले आहेत. कंपनीविषयी तुम्ही मला इतकं सांगितलं की आपल्या मंगलम कंपनीला असे जे दोन लीडर्स लाभलेले आहेत की ज्यांचं एवढं मोठं तुम्ही मला व्हिजन सांगितलं की ज्या समाजामध्ये आपण जन्मलो, ज्या समाजामध्ये मोठे झालो, त्या समाजाप्रती कमिटमेंट आहे की आपण काहीतरी त्या समाजाचं देणं लागतो.
येस,
आणि मंगलमच्या माध्यमातून समाजासाठी, लोकांसाठी ड्युरेबल, लक्झरियस आणि क्वालिटीचे असे घर तुम्ही जे देताय, तर मला खरोखरच आता माझ्या अंगात असं उत्स्फूर्तपणा आलेलं आहे की हे जे एवढं मोठं धनुष्य, शिवधनुष्य उचललेलं आहे मंगलमच्या लीडर्सनी आणि एवढ्या टीमला दोनशे प्लस एम्प्लॉय जर दहा वर्ष झाले आहेत, तर मला असं वाटतं की आपण पण कंपनीच्या माध्यमातून या समाजासाठी काम करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी सर मंगलमच्या सोबत यायला बिलकुल तयार आहे आणि मी एक मंगलमचा शिलेदार म्हणून इथून पुढे काम करणार आहे सर. Thank you, तुम्ही माझे डोळे उघडले sir. Thank you sir.
आता तुम्ही लगेच जायचंय कुठे?
नाही सर, आता आजी माझी तेव्हाच वारली होती, ते आता तुम्हाला समजलं असेल, तुम्ही मला सगळं सांगितलं तर माझे डोळे उघडल्याबद्दल आणि माझा जॉब आणि भविष्य दोन्ही माझ्या संकटात जाता जाता तुमच्यामुळं, थोडक्यात तुमच्या काउन्सिलिंगमुळे माझं झालेलं आहे.
येस
तरी सर मी तुमचा खूप खूप आभारी आहे. Thank you. Me माझ्या डेस्कवर परत जाऊन बसतो sir.
yes Yes.
Thank you.
आणि अपेक्षा करतो स्वर्गवासी आजीला परत आठवण नाही करणार तुम्ही.
Yes sir, yes, thank you.
Dnyaneshwar Mauli, माऊलींना phone केला पाहिजे. मंगलम नमस्ते.
हॅलो, हा मंगलम नमस्ते सर, मंगलम नमस्ते.
मंगलम नमस्ते ज्ञानेश्वर, मंगलम नमस्ते.
Yes yes.
जरा केबिन मध्ये येता का?
मी सर?
केबिन केबिन मध्ये, माझ्या केबिन मध्ये.
अच्छा, लगेच लगेच यायचं सर?
हा, वरतीच सहा इंचच आहे स्लॅब मधला.
आलो सर, आलो, जरा कामात होतो जरा नेहमीप्रमाणे.
हो या. हा, वाट बघतो, या केबिन.
आलो आलो.
कामात असाल ना?
हा सर, जरा साईटवरची पोरं त्रास देते फोन करून.
हो हो, माहिती मला तुम्हाला त्रास खूप असतो.
हा, तुम्हालाच तेवढं माहिती आहे, बाकी काय.
हा, मला माहित आहे, मला सगळं माहित असतं याच्यात.
येस सर, येस. काय आपणच करायला लागते तेव्हा, बाकी कोण आहे.
हा, जरा आपण ओपनलीच बोलूयात आणि स्ट्रेट फॉरवर्ड बोलूयात.
अं, काय विषय?
तो बाबासाहेब आले होते माझ्याकडे आता.
हा हा हा, तो मला म्हणलं होतं त्याची आजी वारली म्हणून.
हा, ते परत परत डेस्कवर कामाला गेले ते.
हा, भेटला का तुम्हाला? कुठे गेली?
डेस्कवर तुमच्या शेजारी.
अच्छा,
हा, आत्ता शिड्यांनी गेले, तुम्ही लिफ्टनं आलात.
बरं. काय काय म्हण
ज्ञानेश, तुम्हाला काय वाटतं मला गोष्टी कळत नाहीत?
ब- ब- काय काय
तर तर तेच तेच विचारतोय की मला गोष्टी कळत नाही असं असं समजता तुम्ही?
काय
जरा ओपनली सांगा, तुम्हाला त्रास काय आहे नेमका?
काय तुम्ही काय बोलले कसं तुम्हाला?
नाही तर तुम्हाला नेमका त्रास काय आहे, अडचण काय आहे नेमकी?
बहुतेक पिन मारलेली दिसते सर. अं, माझी अडचण अशी आहे सर की मी झालोय फ्रस्ट्रेट.
हम्म. हम्म.
टू बी फ्रँकली सांगतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत continuous working, continuous phone calls, continuously Naveen Naveen challenges, work ऑर्डरचे रिलेटेड, वेंडरचे रिलेटेड, ह्या सगळ्या गोष्टीमुळे सर मी इरिटेट झालो.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
आणि दुसरी गोष्ट सर, ह्या गोष्टी मी करूनही त्याचं अप्रिशिएशन मला नाही भेटत आहे सर.
हम्म, हम्म, हम्म.
मला भेटावं अशी अपेक्षा पण नाहीये, पण ऍटलिस्ट मी जे एफर्ट्स घेतोय ते कुठेतरी काउंट झाले पाहिजे. तसं नाही होतंय. काम करतोय, माझ्या the best लेवलला जाऊन करतोय, रिझल्ट पण येत आहेत, पण हे रिझल्टचं श्रेय दुसरं कोणीतरी माझ्या न कळत राम सरांच्या समोर जाऊन घेतं, साकुरे सरांच्या समोर जाऊन घेतं, आणि ज्या गोष्टी चुकल्यात किंवा कमी झाल्यात त्याचं अनपेक्षितपणे न सांगता मला बोलवून येतं आणि त्याचं श्रेय मला भेटतं चुकलेल्या गोष्टीचं.
हम्म.
हे चुकीचं आहे ना सर?
आलं लक्षात. बोलू मी दोन मिनिट?
बोला.
हे सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या. आताच क्वार्टरली रिव्ह्यू झाले आपले.
हा झाले ना सर.
लीडरचे तुम्ही रिव्ह्यूज दिले,
हो मग तर ते हा दिले ते.
लीडरचे रिव्ह्यू दिले, आम्ही पाहिले ते, आम्ही पाहिले ते. हा, त्यासाठी तर आपण ट्रान्सपरंटली रिव्ह्यू घेतो ना, की कोणाला काय अडचण असेल तर तुम्ही सांगा, व्यक्त व्हा. तर तशा टीमला लीडरकडनं अपेक्षा, तशा लीडरला टीमकडनं अपेक्षा आहेतच ना, आणि आम्ही त्याच्यावर काम करतोय. रिव्ह्यू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करून मिळाल्यात म्हणून तर आम्ही तुम्हाला लोड वाढलं, फ्रस्ट्रेशन झाले म्हणून तर चांगलं टॅलेंट तुमच्या शेजारी बसवलं आणि तुम्ही त्याला सांगताय काहीतरी बनतच. त्या गोष्टी लक्षात येतात ज्ञानेश्वर. जुन्या माणसानं नवीन माणसं टिकवणं हे पण एक जबाबदारीच आहे, ती सगळ्यांनाच जोपासली पाहिजे.
खरंय सर तुमचं. माझं थोडंसं ह्या बाबतीत मी ऍक्सेप्ट करतो, माझी चूक झाली. अं, मुळात त्याला हाकलून देणं हा उद्देश नव्हता माझा, पण ते
मला माहिती आहे आउट ऑफ फ्रस्ट्रेशन तुम्ही सगळं केलं.
हा, अं, असो काही असू दे, पण हे माझी चूक आहे सर, मला मान्य आहे. मी बरं झालं तुम्ही त्याला थांबवलं, ते पोरगं कामाचं वाटत होतं मला तरी. मी घेतो सर सांभाळून, आणि तुम्ही सांगितलं ती गोष्ट लक्षात ठेवतो.
तुमची अडचण समजून आपण त्याला चांगल्या ऑर्गनायझेशन मधून चांगला पे देऊन, चांगला हाईक देऊन आपण त्याला हायर केलं होतं.
नाही, बरोबर आहे सर तुमचं, नक्कीच. कारण शेवटी मलाही कलिग्स भेटले तर काम वाटून होईल, काम फास्ट होईल, साईटवाल्या लोकांना फायदा होईल आणि डायरेक्टली कंपनीचे टार्गेट्स वाढतील.
लोड कमी होईल. हा, येस.
बरोबर आहे तुमचं सर. आणि
आता एक गोष्ट मला ॲश्युरन्स पाहिजे, परत त्याची आजी स्वर्गवासी नाही झाली पाहिजे.
हा, नक्की सर, नक्की. ते मीही नाही कारण सांगितलं त्याला, ते तेच त्यांनी सांगितलं होतं.
हा,
नाही तर ती माझ्याच नावावर हे करत चालतो. ठीक आहे sir, thank you, thank you.
किटचा video आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.